नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण खरीप हंगाम 2025मधील नुकसानी संदर्भात राज्य शासनाकडून आलेल्या मोठ्या अपडेटबद्दल जाणून घेणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून 8000 कोटी रुपयांच्या मदतीच्या पॅकेजची घोषणा करण्यात आलेली आहे आणि आता या निधीच्या वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. 3 हेक्टरपर्यंतच्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार असून यामध्ये 648 कोटींच्या वितरणालाही मंजुरी मिळाली आहे. आता या निधीचं जिल्हा ते तालुका आणि तहसील कार्यालयांमार्फत वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. काल बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वितरण झालं असून आजपासून बहुतांश सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र काही शेतकरी बांधवांनी कमेंट्समधून सांगितलं आहे की घोषणा झाली पण खात्यात दमडी नाही. मित्रांनो, वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. जर तुमचं नाव यादीत असेल तर पैसे नक्कीच येणार आहेत, पण जर यादीत नावच नसेल तर काळजी घ्या. राज्य सरकारने ज्या तालुक्यांना पूर्णतः आणि अंशतः बाधित घोषित केलं आहे त्यामध्ये 253 तालुके पूर्णतः बाधित आणि 29 तालुके अंशतः बाधित आहेत. या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. जर तुमचा तालुका किंवा महसूल मंडळ बाधितांमध्ये असेल पण तुमचं नाव यादीत नसेल तर ताबडतोब तलाठी किंवा कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. तुमच्या नुकसानीचे फोटो, जिओ टॅगिंग, डेटा आणि पंचनाम्याची माहिती द्या. तुमचा डाटा दिल्यानंतर तुमचं नाव यादीत समाविष्ट केलं जाईल आणि पुढील टप्प्यात तुमच्या खात्यावर थेट मदतीची रक्कम जमा होईल. आता एक महत्त्वाची सूचना, काही बँका नुकसान भरपाईच्या रकमेत वसुली किंवा वळती करत होत्या. राज्य शासनाच्या आदेशानुसार ही रक्कम निविष्ठा अनुदान आहे, म्हणून बँकांना त्यातून कोणतीही वसुली करता येत नाही. जर अशी वळती केली गेली असेल तर तुम्ही तहसील कार्यालय, उपनिबंधक कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार दाखल करू शकता. आज म्हणजेच 21 ऑक्टोबरपासून बहुतांश जिल्ह्यामध्ये वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आगामी काही दिवसात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमचं नाव यादीत नसेल तर वेळ न घालवता तुमचा डाटा द्या आणि जर नाव असेल तर संयम ठेवा. तुमच्या खात्यात रक्कम लवकरच जमा होईल. ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांचा अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.